प्रणाम मित्रांनो, मला स्वतःला अगदी लहानपणापासून पुस्तकं वाचण्याचा विलक्षण छंद आहे, विलक्षण छंद आहे. मराठीमध्ये पुस्तकं अनेकांकडे असतील, पण अभिमानाने मी सांगू शकतो की दोन हजार वीसपर्यंत मी प्रामुख्याने पुस्तकं विकत घेत होतो, मराठी, हिंदी, इंग्रजी, आणि जवळजवळ पंचवीस हजार पुस्तकं मी वाचली आणि माझ्याजवळ आहेत. माझा एक स्वतंत्र फ्लॅट केवळ पुस्तकांसाठी आहे आणि माझा लायब्ररियन आहे. मला नाही वाटत मराठीत कुणी स्वतःचा लायब्ररियन ठेवला असेल जो मला रेफरन्स काढून देतो वगैरे वगैरे. मित्रांनो, माझं लहानपण जे आहे ते जसं यदुनाथ थत्त्यांच्या ते साधनाचे संपादक होते, राष्ट्र सेवा दलाचेही प्रमुख असे पदाधिकारी होते, तर त्यामुळे राष्ट्र सेवा दलाच्या आणि यदुनाथ थत्त्यांच्या आणि त्यांच्यामुळे साने गुरुजींच्या श्यामची आईच्या अनेक पुस्तकं तर त्यांची मनापासून वाचली, त्याचे मनावर खूप परिणाम झाले, गहन खोल असे सखोल, पण श्यामची आईने माझं बालपण घडवलं असं मला नेहमी वाटतं. तर श्यामची आई हा माझ्या आयुष्यातला संस्कारांच्या दृष्टीने फार मोठा असा एक पल्ला होता. आणि आज मी तुमच्याशी ज्या वेळेला बोलतोय त्यावेळेला मला आणखीन एक पुस्तक जे मी गेल्या दोन दिवसामध्ये वाचलं आणि मला असं वाटलं की काहीतरी खूप चांगलं वाटलं, खूप चांगलं वाचलं, काहीतरी मी असं वाचलं की जे आशय घन आहे, ज्याच्यामध्ये सामाजिक समरसता आणि सामाजिकतेचं भान आहे, त्याच्यामध्ये काही सांस्कृतिक असा मूल्यविवेक आहे, ज्याच्यामध्ये काही असे राजकीय संदर्भ आहेत की ज्याच्या मागे काही राजकीय आणि जीवनमूल्यांचा संदर्भ आहे, ज्याच्यात काही आपल्या शैक्षणिक परंपरा, संस्कार, ध्येय, आशय आणि प्रत्यक्ष एक व्यवस्था जी आहे त्याचे असे काही संदर्भ आहेत की जे आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या विचारांना चालना देतील. एक तुम्हाला सांगितलं पाहिजे की अलीकडल्या काळामध्ये गेल्या काही विशेषतः वर्षांमध्ये एक असं नव्या पिढीशी बोलताना, आता निन्या व्याख्यानांच्या आणि कार्यक्रमांच्या उपक्रमांच्या निमित्ताने आपण भेटतो तर असं दिसतं की तरुण पिढीची मुलं, विशेषतः सोळा ते एक वीस या वयातली मुलं, पंचवीस पर्यंतची मुलं आणि महिला ज्या पंधरा ते पस्तीस अशा वयातल्या असतात, प्रौढ पण असतात, त्या नेहमी असा एक प्रश्न विचारतात की अनिलजी, आदर्श ठेवाव्या, आदर्श ठेवाव्या अशा महिला विचारवंत नेत्यांची तुम्ही आम्हाला नावं सांगा, म्हणजे आम्ही त्यांना आमचा आदर्श म्हणून त्यांचा अभ्यास करू, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, विचारांचा, कार्याचा, कर्तृत्वाचा, त्यांच्या करिअरचा, या सगळ्याचा विचार नाही तर आम्ही एक आदर्श ठेवू. तर मित्रांनो, मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो की मी कसं आहे ना, माझं जे तरुणपण आहे किंवा माझा जो राजकीय सांस्कृतिक हा प्रवास पत्रकारितेच्या अनुषंगाने झाला, त्यावेळेला आमच्या डोळ्यासमोर ज्या महिला नेत्यांविषयी आम्ही आदरणीय, प्रिय आणि काही वेळेला तर वंदनीय असं ज्यांना मानलं ना, त्याच्यामध्ये मृणालताई गोरे होत्या. मृणालताई गोरे ह्या आमच्यासाठी एक राजकीय महिलेचा आदर्श होत्या. शिरीष पै या एक भावनिक नातं, म्हणजे त्यांच्या हायकूपासून तर त्यांच्या निबंध लेखनापासून सगळीकडे जर तुम्ही पाहिलं तर एक भावनिक नातं कसं विणावं, गुंबा ते सुगरणीचं घरटं कसं विणावं ना, तसं भावनांचं एक विलक्षण सुंदर असं नातं त्या गुंफून एक घरटं बनवायच्या शिरीष पै, आचार्य त्यांच्या कन्या. तसंच त्या काळामध्ये शांता शेळके, त्या पण कवयित्री म्हणून तुम्हाला माहिती आहेत, पण त्या विलक्षण अप्रतिम असे निबंध लेखन करायचे, त्याच्यामध्ये विचार आणि भावनांची गुंफण असायची. आणि आताच्या काळामध्ये जिचे चाहते आपल्या सगळ्याच महिला वर्गात मोठ्या प्रमाणात, पुरुषही अत्यंत आदराने, आस्थेने, आत्मीयतेने आणि काहीतरी याच्यातून आपल्याला बोध प्रबोध मिळेल या कल्पनेने वाचतात, त्या सुधामूर्ती. अतिशयोक्ती नाही करत आहे मी, पण राजकारणामध्ये जसं मृणाल गोरे होत्या, अहिल्या रांगणेकर होत्या, प्रमिला दंडवते होता, या आमच्या काळातल्या अशा उज्ज्वल हा अशा प्रतिमा असलेल्या आणि विलक्षण लोकप्रियता असलेल्या आणि प्रत्येक महिलेला असं वाटायचं की ही माझी मोठी बहीण आहे. मृणालताईंबद्दल हे सगळे समाजवादी परिवारातले होते, त्यामुळे यदुनाथजींमुळे माझा त्यांचा संबंधही वैयक्तिक आला होता. आणि मी समाजात बघत होतो की त्या काळातल्या स्त्रियांना त्यांचा आधार वाटत होता, त्यांना असं वाटत होतं की ही माझं प्रतिनिधित्व करते, माझ्या विचारांचं, माझ्या भावनांचं, माझ्या समस्यांचं, त्या निराकरण निराकरणासाठी हे झगडणारी अहिल्याताई रांगणेकर आहेत, तुमच्या प्रमिला दंडवते आहेत, मृणाल गोरे आहेत. आज मी तुम्हाला केवळ त्यांचं पुस्तक मला आवडलंय, मी भारावून गेलोय, भरून गेलोय म्हणून मी ते बोलतोय असं नाही, पण मी तुम्हाला हे आधीपासून मी काही माझ्या कार्यक्रम उपक्रमांमध्ये जेव्हा प्रश्नोत्तराचा कार्यक्रम असतो त्यावेळेला मी सांगितलंय त्यांना, माझ्या उपस्थित लहान मोठ्या किशोर तरुण प्रौढ अशा अगदी सिनियर सिटीजन याच्यात सुद्धा क्लबमध्ये सुद्धा बोललो तेव्हा की आजच्या मितीला जिला विद्या बाळ, शिरीष पै, शांता शेळके, सुधा मूर्ती यांच्यासारखं एक साहित्यिक मूल्य आहे, साहित्यिक पार्श्वभूमी आहे, साहित्यिक एक परिमाण आहे आणि मृणाल गोरे, अहिल्या रांगणेकर, प्रमिला दंडवते यांच्यासारखं राजकीय तिच्या जीवनाला काही एक परिप्रेक्ष्य आहे आणि श्यामची आईसारख्या संस्कारी पुस्तकाची जिला एक पार्श्वभूमी आहे, अशी जर कोणी एकमेवाद्वितीय व्यक्ती, व्यक्तिमत्व, एक महिला नेता, एक महिला लेखिका, एक महिला विचारवंत, एक महिला प्रज्ञावंत, एक प्रज्ञावंत, बुद्धिवंत, प्रतिभावंत अशी जर कुणी आदर्श, आदरणीय आणि प्रिय व्यक्ती आत्ता या मितीला महाराष्ट्रामध्ये असेल तर नंबर एक वर, नंबर पाच सांगू शकतो पण नंबर एक वर अर्थातच आपल्या महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे याच. नीलम गोऱ्हे, डॉक्टर नीलम गोऱ्हे. माझं भाग्य आहे की मला ज्या वेळेला एखाद्या विषयावर स्त्रियांच्या काही संदर्भामध्ये व्यक्त व्हावं असं वाटतं किंवा कुणापर्यंत तरी काहीतरी आलंय, सोशल मीडियात आलंय, कुठे आलंय, ते पोचवावं असं वाटतं, त्यावेळेला मी अत्यंत आस्थापूर्वक विश्वासाने किंवा श्रद्धेने मी नीलमताईंना ते मेसेज फॉरवर्ड करतो. आणि असं कधीही झालं नाही की नीलमताईंचा त्याच्यावर प्रतिसाद मिळाला नाही किंवा योग्य ठिकाणी, योग्य व्यासपीठावर, योग्य व्यक्तीमध्ये, योग्य माध्यमामध्ये, योग्य सरकारी किंवा अन्य याच्यामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये त्यांनी योग्य ठिकाणी ते भावना, विचार, समस्या पोचवल्या नाहीत असं कधी झालं नाही. त्याचे फीडबॅक मिळाले कायम. त्यामुळे खरोखरच त्यांच्याविषयी एक विलक्षण आदर आहे त्यांच्याबद्दल. आणि ही सगळी पार्श्वभूमी सांगितली त्या प्रकारचं व्यक्तिमत्व आहे. आज दाही दिशा हे त्यांचं पुस्तक आहे. मी एकदा बसल्यानंतर अर्थात ते वाचत गेलो, वाचत गेलो, वाचत गेलो आणि त्याच्यामध्ये रमत गेलो. आणि त्यांचा जो काळ आहे, त्यांच्या आठवणींचा जो काळ आहे, त्यातला बराचसा काळ हा माझ्याही जीवनामध्ये त्या प्रकारेच आणि एका मध्यमवर्गीय कुटुंबात त्या जन्माला आल्या. त्या मध्यमवर्गीय कुटुंबाचं जे जीवन असतं त्या जीवनाचे सगळे पडसाद, प्रतिसाद, व्हायब्रेशन, वेव्स, स्पंदनं ही त्यांच्या या दाही दिशा पुस्तकात ठिकठिकाणी आढळतात. जसं श्यामची आई हे साने गुरुजींचं पुस्तक एका संपूर्ण पिढीचं आत्मचरित्र होतं, तसं हे मला असं वाटतं की गेल्या एक पंचवीस तीस वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणामध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये राजकीय क्षेत्रात सगळीकडे वावरणाऱ्या, सक्रिय असलेल्या आणि सजगपणे, सुजाणपणे, सुज्ञपणे तो एक विशिष्ट purpose, there is some purpose behind everything she does, काहीतरी प्रयोजनाने करणं आणि सुंदर रीतीने आयोजन करणं आणि हे सगळं जीवन हे कृतार्थ करण्यासाठी प्रयत्नशील, प्रयोगशील असणं हे नीलमताईंचं वैशिष्ट्य आहे. आणि ते या पुस्तकामध्ये तुम्हाला पानापानामध्ये, ओळी ओळीमधून जाणवेल. हे पुस्तक वाचताना आजच्या या ज्या तरुण पिढीच्या मुली आहेत त्यांना कशी जडणघडण आपली होते आणि कशी त्या जडणघडण व्यवस्थेमधून आपली करून घ्यायची असते याचं जे मार्गदर्शन नीलमताईंनी केलंय, हॅट्स ऑफ टू हर. प्रणाम. हा, salute salute madam madam salute. आजच्या तरुण पिढीतल्या मुलींनी हे पुस्तक जर वाचलं तर त्यांना त्यांच्या जीवनामध्ये जर काही राजकीय आशा आकांक्षा असतील तर त्यासाठी स्वतःचा एक राजकीय व्यक्तिमत्व परिपूर्ण, परफेक्ट, जसा आमिर खानला आपण he is a perfectionist. या पुस्तकात मला जे जाणवलं ते हे की नीलमताईंचे परफेक्शनिस्ट होण्याचे प्रयास आणि तो त्या आदर्श आहे. ज्या महिला आहेत त्यांना या पुस्तकामध्ये असं जाणवेल, अरे माझ्या वैयक्तिक जीवनात, सार्वजनिक जीवनात, सामाजिक जीवनात, सांस्कृतिक जीवनात, कौटुंबिक जीवनात ज्या समस्यांचा मला सामना करावा लागतोय त्या समस्यांच्या संदर्भात केवळ चिंता नाही तर चिंतन करणारी अशी एक प्रगल्भ बुद्धिमान स्त्री मला कुठेतरी याच्यातून सूचक असे मार्गदर्शन करते. ह्यातून मी शिकण्यासारखं खूप आहे, अनुभवण्यासारखं तर आहेच. ते वाचत असताना आपण त्या अनुभवातून जाऊन काही क्षणी तर आपणच नीलम होतो आणि ते अनुभवाला सामोरे जातो. खूप काही शिकण्यासारखं आहे, सगळ्यांना शिकण्यासारखं आहे. आणि माझी तुम्हाला विनंती राहील की तुम्ही कोणत्याही वयोगटातल्या स्त्री, महिला, तरुणी, किशोरी काहीही असा, पण तुम्ही हे पुस्तक नुसतं वाचलं नाही तर जवळ ठेवलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे. मी श्यामची आई काहीतरी पंचवीस का तीस वेळा वाचलंय. अनेक पुस्तकं अशी आहेत की मी आठ दहा दहा वेळा वाचलेली आहेत आणि त्याचा माझ्यावर खूप संस्कार आहे. मित्रांनो, एक अत्यंत निखळ, सुंदर आणि एक अशा तऱ्हेचं पुस्तक की जे तुम्हाला प्रेरणा देईल, प्रयोग प्रयत्न करायला एक संधी आणि कुठे त्याचा कसा संस्कार घ्यायचा ते शिकवेल. त्यामुळे नीलमताई, महाराष्ट्रातल्या महिलांच्या वतीने जे आभार तुमचे मानायचे ते तर तुमच्या पुस्तकाला मिळणाऱ्या प्रतिसादातून मिळतीलच, पण तुम्ही आमच्यासारख्या पुरुषांनाही स्त्रियांकडे पाहण्याची यातले काही चॅप्टर्स आहेत, मी सगळा तपशील आता देत बसलो तर खूप हे होईल म्हणून, प्रदीर्घ होईल म्हणून, पण ताई तुम्ही पुरुषांनीही महिलांकडे, महिलांच्या समस्याकडे, त्यांच्या जीवनाकडे, त्यांच्या एकूण जडणघडणीकडे कशा रीतीने पाहावं नाही तर वागावं, त्यांच्यासोबत कसं जगावं, सहजीवनाच्या खऱ्या व्याख्या, खरा आशय विषय आणि त्याची एक आचारसंहिता मी तर म्हणेन, स्त्री पुरुषांच्या सहजीवनाची आचारसंहिता देखील या पुस्तकातून तुम्ही दिलेले आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.